किल्ले रायगडच्या टकमक टोकासारखेच याही किल्ल्याला आहे टकमक टोक. तर जय शिवशंभू मित्रांनो, या रविवारी कुठल्या तरी मोठ्या किल्ल्याला भेट देण्यासाठी जायचं म्हणून आम्ही किल्ले सुधागडला जाण्याचं ठरवलं. सकाळी 10 वाजता माणगावरून निघालो. सुधागडला जाऊन आलेल्या एका मित्राने रात्री सुधागडचा मॅप पाठवला आणि जर गडावर लवकर पोहोचायचं असेल तर ठाकूरवाडी गावाकडनं न जाता धोंडसे गावाकडनं जा म्हणून सांगितलं. मित्राच्या सल्ल्याने आलो होतो म्हणजे आमची वाट लागणार होती हे तर नक्कीच होतं आणि शेवटी तसंच झालं. धोंडसे गावाच्या मार्गे जाताना आम्हाला ही नदी लागली. नदी ओलांडून पलीकडे जाण्याची रिस्क आम्ही घेणार नव्हतो म्हणून मग आम्ही ठाकूरवाडी गावाच्या मार्गे जाण्याचं ठरवलं. गडाच्या पायथ्याला येईपर्यंत आम्हाला 3 वाजले होते. गडापर्यंत जाण्यासाठी आम्हाला उशीर झाल्यामुळे गडावरील सगळ्या वास्तू बघणं तर शक्य नव्हतं, पण जेवढ्या वास्तू बघणं होतील तेवढ्या तरी बघून घेऊयात म्हणून आम्ही गडावरती पोहोचण्यासाठी फास्टमध्ये निघालो. या दोन शिड्या चढून आल्यानंतर एक 10 मिनिटाच्या अंतरानंतर आपण गडाच्या शेवटच्या कातळात कोरलेल्या पायऱ्यांपर्यंत येऊन पोहोचतो आणि या पायऱ्या आपल्याला डायरेक्ट गडाच्या माथ्यावरती घेऊन जातात. गडाच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूंनी हे चिलखती बुरुज पाहायला मिळतात. ज्या बुरुजापाशी एका तटबंदी मागे दुसरी तटबंदी बांधलेली असते त्या तटबंदीला चिलखती तटबंदी असे म्हणतात. याच चिलखती बुरुजावरनं आपण किल्ले सुधागडचे टकमक टोक बघू शकतो, जे की श्रीमान किल्ले रायगडच्या टकमक टोकासारखेच हुबेहूब आहे. गडाच्या माथ्यावर आल्यानंतर कमळतळे या नावाच्या पाण्याचे टाकी लागते. या पाण्याच्या टाक्याला खेटूनच सुधागडवरती सुंदर असे सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर आहे. गडावरील सिद्धेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर गडावरील आणखी बरेच पाण्याचे टाके लागतात. गडाच्या माथ्यावर आजही आपल्याला गडकऱ्यांच्या, सैनिकांच्या आणि गडावरील अधिकाऱ्यांच्या घरांचे अवशेष बघायला मिळतात. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या.